कल्याणी प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा यांचे संयुक्त विद्यमाने हदगाव शहरातील बुधवासी देवराव सोनुले मंगल कार्यालय येथे 1 जुलै रोजी कृषीरत्न शेतकरी पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती माजी सिनेट सदस्य तथा भाजप नेते प्राध्यापक कैलास राठोड यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी दिली. वितरणासाठी 31 शेतकरी बांधवांची निवड करण्यात आली आहे. ही माहिती देताना भाजप किसान मोर्चाचे हदगाव तालुका अध्यक्ष तुकाराम देशमुख तसेच किसान मोर्चाचे हिमायतनगर तालुका अध्यक्ष विकास कळकेकर व व्यंकटेश लोणे यांची उपस्थिती होती.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, माजी जिल्हाध्यक्ष, वसंतराव नाईक तांडा वस्ती विकास समिती आणि संचालक, राठोड कोचिंग क्लासेस, नांदेड. सध्या भाजपा कार्यकर्ता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक, हरितक्रांतीचे प्रणेते, महानायक यांच्या जयंतीनिमित्ताने 1 जुलै हा ही त्यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्ताने कल्याणी एज्युकेशन सोसायटी आणि भाजपा किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातील प्रगतिशील शेतकरी यांचा सन्मान करण्याचा छोटासा एक प्रयत्न, एक मानस यावर्षी आम्ही केला. 94,000 शेतकऱ्यापैकी जे प्रगतिशील, होतकरू, उत्कृष्ट काबाड कष्ट स्वतः करणारे 31 शेतकरी आहेत. त्याच्यामध्ये पुरुष, काही महिला भगिनींचा देखील सहभाग आहे. यांची आम्ही हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातून निवड केली आहे आणि येत्या 1 जुलै रोजी देवराव सोनुले मंगल कार्यालयामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या 31 सन्माननीय शेतकऱ्यांचा आम्ही कृषीरत्न पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. त्याबद्दल माझी आपल्याला विनंती, आपल्या प्रसिद्ध दैनिकामधून आपल्या यूट्यूब चॅनेलवर सहकार्य करावे ही विनंती.